ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शक्तिपीठ महामार्ग अनावश्यक, जनतेवर आर्थिक बोजा टाकणारा, राजू शेट्टी यांचा जोरदार विरोध. शक्तिपीठ महामार्ग हा महाराष्ट्राच्या जनतेवर विनाकारण आर्थिक बोजा टाकणारा, पर्यावरणाचे नुकसान करणारा आणि कोकणातील भूमिपुत्रांवर अन्याय करणारा प्रकल्प आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सडेतोड मत मांडलं.
राजू शेट्टी म्हणाले की शक्तिपीठ महामार्गाची कोणतीच गरज नाही. कोल्हापूर आधीच कोकणला सात मार्गांनी जोडलं गेलं आहे, त्यामुळे या नव्या महामार्गाचा फायदा काहीच नाही. उलट हा प्रकल्प पर्यावरणाचा ऱ्हास करणारा असून कोकणातील लोकांच्या जगण्यावर घाला घालणारा आहे. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या जनतेवर हजारो कोटीचा बोजा पडणार आहे. सुरुवातीला शहाऐंशी हजार कोटीचा अंदाज असलेला खर्च दीड लाख कोटीपर्यंत जाईल, असा इशारा त्यांनी दिला. हा खर्च प्रवाशांकडून टोल नाक्याच्या माध्यमातून वसूल केला जाईल, म्हणजे सामान्य माणसाला आर्थिक फटका बसणार आहे, असे राजू शेट्टी म्हणाले. महामार्गाच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या मोर्चावर टीका करताना ते म्हणाले की हे मोर्चे मुख्यमंत्र्यांना खुश करण्यासाठी निघाले आहेत. मोर्चेकऱ्यांनी सांगावं की महामार्गामुळे जमीन गेलेल्या यादीत त्यांचं नाव आहे का? हा प्रकल्प कोल्हापूरच नव्हे तर सांगलीकरांनाही महापुराच्या खाईत लोटणारा ठरणार आहे. ऊस पिकावर होणाऱ्या परिणामाबाबत शेट्टी म्हणाले, महाराष्ट्राच्या अर्थकारणाचा कणा असलेला ऊस पिकाचं उत्पादन कोल्हापूर सांगली भागात सर्वाधिक आहे, पण शक्तिपीठ महामार्गामुळे या उत्पादनात किमान वीस टक्क्यांची घट होईल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेलाच मोठा फटका बसेल. विकासासाठी पर्यायी मार्ग सुचवत ते म्हणाले, तुम्हाला खरंच विकास करायचा असेल तर मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करा. आंबा, काजू, फणसावर आधारित पर्यावरणपूरक प्रक्रिया उद्योग उभे करा. हे विकासाचे खरे मार्ग आहेत. गडचिरोलीतील जंगल, जमीन आणि जनसुरक्षा विधेयकाचा उल्लेख करत शेट्टी म्हणाले, आदिवासींना हुसकावून लावण्याचा, सामाजिक चळवळ दाबण्याचा प्रयत्न या विधेयकातून होत आहे. हे लोकशाही विरोधी आणि धोकादायक आहे. कोल्हापुरी चप्पल वादावर उत्तर देताना ते म्हणाले, इटलीहून प्राडाला कोल्हापुरी चप्पलसाठी इथं जावं लागल. इटलीहून प्राडाला कोल्हापुरी चप्पलसाठी इथं यावं लागेल. हीच कोल्हापूरची ताकद आहे. त्यामुळे शक्तिपीठाचा सन्मान राखा आणि त्याचा राजकारणासाठी वापर करू नका.